नमस्कार. महाराष्ट्र सरकारने शासकीय जमिनीच्या व्यवहारांबद्दल एक खूप मोठा निर्णय घेतलाय आणि याचा परिणाम बऱ्याच जणांवर होऊ शकतो. तर हा नवीन नियम नक्की आहे तरी काय आणि याचा अर्थ काय होतो? चला एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. सगळ्यात आधी एक महत्त्वाचा प्रश्न, अनर्जित उत्पन्न किंवा ज्याला इंग्रजीमध्ये अनअर्न्ड इन्कम म्हणतात, ते म्हणजे नेमकं काय? बघा, सोपं आहे. जेव्हा सरकारकडून मिळालेली एखादी जमीन विकली जाते, तेव्हा त्यातून जो काही फायदा होतो ना, त्यातला एक ठरलेला हिस्सा सरकारला परत द्यावा लागतो. बस, याच हिस्स्याला अनर्जित उत्पन्न असं म्हणतात.
पण मग प्रश्न येतो की ह्या नवीन नियमाची गरजच का पडली? तर याचं उत्तर आहे, जुन्या पद्धतीत जो काही गोंधळ होता तो दूर करण्यासाठी. म्हणजे याआधीची परिस्थिती होती ना, ती बरीच गुंतागुंतीची होती.
सगळ्यात मोठी अडचण काय होती माहितीये? अख्ख्या महाराष्ट्रासाठी एकच नियम नव्हता. म्हणजे कसं, वेगवेगळे सरकारी निर्णय, वेगवेगळी परिपत्रकं, यामुळे प्रत्येक भागात हे अनर्जित उत्पन्न मोजायची पद्धतच वेगळी होती. आता यामुळे व्हायचं काय, तर प्रशासकीय स्तरावर प्रचंड गोंधळ आणि कामात काही ताळमेळच नाही.
तर मग हाच सगळा गोंधळ दूर करण्यासाठी आणि सगळ्या प्रक्रियेत एक स्पष्टता आणण्यासाठी सरकारने आणलंय एक राज्य एक नियम हे नवीन धोरण.
हा तो निर्णय आहे पाच जुलै दोन हजार तेवीसचा शासन निर्णय. या एका निर्णयाने तो सगळा जुना गोंधळ दूर केलाय आणि याचा मुख्य उद्देश एकदम सरळ आहे, संपूर्ण राज्यासाठी अनर्जित उत्पन्न मोजण्याची एकच स्पष्ट पद्धत लागू करायची.
चला तर मग आता बघूया या धोरणाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग. म्हणजे हे अनर्जित उत्पन्न मोजायची नवीन पद्धत नक्की आहे तरी काय आणि याचे दर कसे ठरवले जातात?
या नवीन धोरणाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर यात आता एकदम स्पष्ट आणि निश्चित दर ठरवून दिले आहेत. म्हणजे दोन गोष्टी महत्त्वाच्या. एक, व्यवहार सरकारची परवानगी घेऊन केलाय की दुसरा परवानगी शिवाय केलाय. याच दोन गोष्टींवर हे दर अवलंबून आहेत. आता हा तक्ता बघा. इथे आपल्याला चार मुख्य परिस्थिती दिसतील. आपण एक उदाहरण घेऊ. समजा शेत जमीन आहे आणि तिचा व्यवहार शेतीसाठीच होतोय. जर परवानगी घेतली असेल तर पन्नास टक्के दर लागेल, पण जर परवानगी घेतली नसेल तर तोच दर वाढून होतो साठ टक्के. आता दुसरं उदाहरण, समजा शेतजमिनीचा वापर बदलला, म्हणजे ती अकृषिक कामासाठी विकली गेली, तर परवानगी असेल तर दर साठ टक्के आणि परवानगी नसेल तर थेट पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत जातो. आणि हेच नियम अकृषिक जमिनीला पण लागू आहेत. म्हणजे एक गोष्ट अगदी काचेसारखी स्पष्ट आहे, शासनाची परवानगी नाही घेतली तर मोठा आर्थिक फटका बसणार.
आता जरा या आकड्याकडे बघा, साठ टक्के. हा दर कधी लागतो? जेव्हा अकृषिक जमिनीचा व्यवहार त्याच कामासाठी होतो, पण शासनाची पूर्वपरवानगी घेतलेली नसते.
आणि हा हा आहे सगळ्यात मोठा आकडा, पंचाहत्तर टक्के. म्हणजे हा एक प्रकारे सर्वाधिक दंडाचा दर आहे. हा कधी लागतो? जेव्हा अकृषिक जमिनीचा वापर सरकारला न विचारता बदलला जातो आणि मग ती जमीन विकली जाते. अशा वेळी सरकार नफ्यातली तब्बल पंचाहत्तर टक्के रक्कम अनर्जित उत्पन्न म्हणून घेणार. ओके, दर तर आपल्याला कळले, पण मग ही परवानगी घ्यायची तरी कोणाकडून? म्हणजे यासाठी अधिकारी कोण आहेत?
इथे हे अगदी सोपं करून सांगितलंय. बघा, जर व्यवहार करायच्या आधीच परवानगी घेणार असाल तर जावं लागेल संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे. पण जर व्यवहार परवानगीशिवाय झाला असेल आणि तो आता नियमित करायचा असेल तर मग मात्र हे प्रकरण थेट राज्य सरकारकडे जाणार.
बरं, प्रत्येक नियमाला काही ना काही अपवाद असतातच, नाही का? तसंच या धोरणातही काही महत्त्वाचे अपवाद आहेत आणि काही गोष्टी अधिक स्पष्ट केल्या आहेत. चला बघूया त्या काय आहेत.
इथे ना दोन गोष्टी नीट लक्षात ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे हे नवीन नियम धर्मादाय संस्थांना किंवा सार्वजनिक सोयीसुविधांसाठी दिलेल्या जमिनींना लागू होणार नाहीत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या पाच जुलै दोन हजार तेवीसच्या निर्णयामुळे या विषयावरचे पूर्वीचे सगळेच्या सगळे सरकारी आदेश, विशेषतः एकोणीसशे सत्तावन्न, एकोणीसशे अडुसष्ट आणि एकोणीसशे त्र्याऐंशी सालचे, आता रद्द झालेत. याचा अर्थ काय? तर आता फक्त हाच एक नियम चालणार.
तर मग ह्या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? सोपा आहे. ह्या नवीन धोरणामुळे सामान्य नागरिकांसाठी आणि ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांसाठी जमिनीच्या व्यवहारांमध्ये आता जास्त स्पष्टता येईल, एक निश्चितता येईल आणि कामात सुसूत्रता येईल. कारण आता अख्ख्या राज्यासाठी एकच नियम असणार आहे, त्यामुळे गोंधळाला जागाच उरणार नाही.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न. एक राज्य एक नियम हे जे तत्व आहे, त्यावर आधारलेले हे नवीन धोरण जमिनीचे व्यवहार खरंच अधिक पारदर्शक आणि सोपे बनवू शकेल असं वाटतं का?